लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माजी आमदार वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयाच्या ठिकाणी पुन्हा एकदा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला असून या ठिकाणी अतिक्रमण विभागाकडून पुन्हा कारवाईची तयारी केली जात आहे. Mumbai नाका येथील वसंत गीते यांच्या कार्यालयावर अतिक्रमण विभागानं 10 दिवसांपूर्वी कारवाई करत अतिक्रमण हटवलं. त्यानंतर अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर आता पुन्हा एकदा आज वसंत गीते यांच्या कार्यालयावर अतिक्रमण विभागाकडून कारवाईची तयारी केली जाते. शिवसेनेच्या शाखेवर मनपाकडून हातोडा मारला जातोय. shivsena पक्षप्रमुख udhhav thakre, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची फोटो असलेली कमान हटवण्यासाठी अतिक्रमण विभाग पुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. दरम्यान बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असलेली कमान हटवू नये अशी मागणी यावेळी ठाकरेंच्या शिवसैनिकांकडून केली जाते. संजय परमार, nashik news, Nashik.